नाशिकच्या भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संघातर्फे दिनांक नऊ एप्रिल रोजी वर्धापन दिनानिमित्त मान्यवरांचा सत्कार समारंभ सोहळा संस्थेच्या कार्यालयात पार पडलाय. ज्येष्ठ नागरिकांना फेसकॉमच्या माध्यमातून शासकीय सोयी सवलती मिळवून देण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असे प्रतिपादन फेसकॉमचे महाराष्ट्र अध्यक्ष अशोकराव होळकर यांनी केलंय.
हा ज्येष्ठ नागरिक संघ आदर्श नागरिक संघ म्हणून तीनदा त्यांना पारितोषिक मिळालंय. भगूरकर हे सावरकरांच्या विचाराने चालणारे सर्व भगूरकर. सावरकरांनंतर मी कायम सांगत असतो की भगूरमध्ये सावरकरांनंतर करंजकरांचं काम चांगलं आहे. आणि इथे आमचे मित्र प्रशांत कापसे हे आता ज्येष्ठ नागरिक संघाचं ते पण सभासद झाले आणि आमचा नवीनच सभासद झालेला प्रवीण चव्हाण हे तर म्हणजे तरुण कार्यकर्ते आता ज्येष्ठ नागरिकांचे सभासद झालेले आहेत. त्याच्यामुळे इथून पुढे ज्येष्ठ नागरिक संघाचं काम अतिशय जोमाने चालेल. आणि मी नानांना असं आश्वासन देतो की त्यांनी माझ्या लायकही काही काम सांगितलं तर ते नक्की ज्येष्ठ नागरिक संघासाठी मी कायम उपलब्ध राहील. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वाचना सार्वजनिक वाचनालय ही नाशिकमधली फार मोठी संस्था आहे. त्याचं एखादी शाखा भगूरमध्ये ओपन करता आली ज्येष्ठ नागरिक संघातर्फे तर तेवढं एक विनंती मी करतो. जागा आपल्याकडे आहे चांगली, आपण एक चांगलं वाचनालय ज्येष्ठ नागरिकांसाठी चालू करू शकतो. त्याच्यासाठी पुस्तकं वगैरे जे लागणाऱ्या बाकी गोष्टी आहेत ते आम्ही सर्व वाचनालयातर्फे देऊ. तर नाना याच्यावर नक्की दखल घेतील. वाचनालय फार गरजेचं आहे. वाचन केल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांचा वेळही जाईल आणि त्यांच्या अनुभवातून त्यांचा अनुभव या भगूर शहराला खूप कामात येईल. एवढे बोलून मी थांबतो.
या प्रसंगी देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सदस्य सचिन ठाकरे, नाशिक सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष संजय करंजकर, प्राचार्य सोमनाथ मुठाळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, श्रीराम कातकाडे संस्थेचे अध्यक्ष खंडेराव गायकवाड, माजी अध्यक्ष दादासाहेब देशमुख, प्रशांत कापसे, संपतराव काळे, पांडुरंग गायकवाड, पोपटराव हारक, केशवराव पाळदे, तानाजीराव गायधनी आदींची प्रमुख उपस्थिती होती. इतिवृत्त वाचन सचिव कचेश्वर मोरे यांनी केलंय, तर जमा खर्च खजिनदार किरण बेदरकर यांनी सादर केलाय. संजय करंजकर, प्राचार्य सोमनाथ मुठाळ, सचिन ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला. संयोजन शिवाजीराव घोरपडे, दिलीप चव्हाण, नारायण आडके, किरण बेदरकर, मारुतीराव कोरडे, देवराम मुठाळ, अंबादास पाटील, नरेंद्र जोशी, त्र्यंबकराव करंजकर, रमापती चव्हाण, बबनराव आडके, रतन लोट आदींनी केलंय. सूत्रसंचलन व आभार ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य प्रशांत कापसे यांनी केलंय. एबी न्यूज साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.